तिच्या आई वडिलांनी ठरवलं की आता आपलं सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती पोलीस स्टेशनला येऊन एका 3 दिवसापूर्वी त्या मुलीने हे सांगितलं नुसतं काय हे दोघेही आपल्याला आता या जगात दिसले नाही. पोलीस सुद्धा एक बाजू म्हणजे की आणि अतिशय व्यवस्थित
अरे मोबाईल दोघांना काय काय ना?
पोलिसांनी सुद्धा कोर्टाने 2 दिवसाची PCR द्यावी, माननीय कोर्टाला काही अधिकार आहे, पण पास्को सारख्या केसमध्ये 2 दिवसाची PCR, जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले, थांबत नाही सांगताना एवढे अत्याचार तिच्यावरती झाले. आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून मी आज आपल्यालाही विनंती करतोय की ज्या ज्या बीडच्या मुलींवर लैंगिक अत्याचार कोचिंग क्लासेसमध्ये झाले त्यांना न्याय मिळेपर्यंत तो लढा आपला सुद्धा आहे असं समजून आता लढावं लागेल.
राज्याचे गृहमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
माननीय मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली, कालचा एकूण वृत्तांत त्यांना मी सांगितला, लिखित स्वरूपात माझं निवेदन दिले की यावर SIT नेमावी आणि एक महिला IPS officer च्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागेदोरे आहेत. किती वाजता कोण कुठं होतं, कोण कसे गेले, CDR check करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाही आहे. CDR plus IPDR check करावं लागतील तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरदहस्त कोण हे लक्षात येईल. त्याबाबत मी निवेदन दिलंय आणि त्यांनी सकारात्मक सांगितलंय की आपण नक्कीच SIT नेमू. आता माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा, अजितदादांना मी निवेदन दिलं, त्यांनीही SP महोदयांशी फोनवर बोलले, त्यांनी SP ला सांगितलं की याच्यात कुठेही कसलाही लूप हॉल ठेवायचा नाही. आणि त्यांनाही निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघेही एकत्र बसून त्यात आता निर्णय करतील.
संदीप क्षीरसागर हे सगळ्या पूर्ण प्रकरणापासून लांब राहत आहेत.
पोलीस.
प्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण, तुम्ही हे जा ना, इथं मला विचारता, इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतोय हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे.
क्षीरसागरांचा पोलिसांवर दबाव आहे का मग? ज्या
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहे.
क्षीरसागरांचा दबाव आहे का पोलिसांवरती मग?
आता एक लक्षात घ्या, पोलिसांवरती का दबाव आहे, कशामुळे या दबावाखाली येऊन पोलीस असं काम करतायत, याचं उत्तर मात्र माननीय मुख्यमंत्री देतील.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.